बांधकाम कामगारांची नोंदणी, नूतनीकरण आणि लाभाचे अर्ज भरण्याचं काम केंद्रीय कामगार संघटनांना द्यावं, जाहीर केलेला 5,000 रुपये बोनस मिळावा यासह विविध मागण्या लाल बावटा बांधकाम कामगार संघटनेनं केल्या आहेत. या मागण्यांकडे लक्ष वेधण्यासाठी संघटनेनं इचलकरंजीतील सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयासमोर घोषणाबाजी करत निदर्शनं केली. महाराष्ट्र राज्य इमारत आणि इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळानं 1 सप्टेंबर 2024 पासून नोंदणी, नूतनीकरण आणि लाभाचे अर्ज भरण्यासाठी तालुका स्तरावर सेतू केंद्र तयार केली आहेत. त्यामुळे कामगारांना तालुक्याच्या ठिकाणी जावं लागतंय. सेतू केंद्रात नोंदणी, नूतनीकरण आणि लाभाचे अर्ज दररोज केवळ 50 कामगारांना टोकन दिलं जात आहे. उर्वरित कामगारांना रिकाम्या हाती परतावं लागतंय. हेलपाटे मारून थकले तरी टोकन मिळत नाही. काही एजंट त्याचा गैरफायदा घेऊन बोगस नोंदणी करतायत. त्याला पायबंद घालण्यासाठी नोंदणीकृत कामगार संघटनांकडे नोंदणी, नूतनीकरण आणि लाभाचे अर्ज भरण्याचं काम द्यावं, बोगस नोंदणीला आळा घालावा, संघटनांच्या मदतीनं कामकाज सुरू ठेवावं अशा मागण्या इचलकरंजीतील लालबावटा कामगार संघटनेनं केल्या आहेत. या मागण्यांसाठी संघटनेनं सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयासमोर घोषणाबाजी करत निदर्शनं केली. त्यानंतर अधिकाऱ्यांना मागण्यांचं निवेदन दिलं. आंदोलनात भरमा कांबळे, नूर मोहम्मद बेळकुडे, कुमार कागले, रामदास सुतार, रामचंद्र सौंदते, सिकंदर कौजलगी, सद्दाम मुजावर यांच्यासह बांधकाम कामगार सहभागी झाले होते.